हा आहे आपला आता कट केला पदर, तो आपण आता शिवणार आहोत. पहिल्यांदा ह्या साईडने टीप मारून घ्यायची आणि वरच्या साईडने टीप मारून असं फोल्ड करून घ्यायचे, म्हणजे हे जे धागे निघतात हे धागे निघणार नाही. त्यानंतर हा जो क्रॉस एक्स्ट्रा आपण कट केलेला भाग आहे इथून आपल्याला चून घ्यायचे आहे अशा इथपर्यंत, कळालं? हा जो भाग आहे पूर्ण चून घ्यायचा आपल्याला. हा झाला पदर. आता आपण हे जे पाय आहेत कट केलेले हे आपण असे कट करून घेऊन खाली टीप मारून फोल्ड करणार आहोत आणि दोन्ही पायाला जॉईन करून घेणार आहोत. शिवल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे कसं होईल ते. हे झाले पाय. आता हा जो आपला काष्टा आहे कट केलेला डबल काष्टा, हे झाले दोन काष्टे डबल. मग हे आपल्याला एकावर एक ठेवून ह्या साईडला पहिल्यांदा टीप मारून घ्यायची अशी. त्यानंतर आपल्याला जर काष्टा मोठा हवा असेल एवढा, तर आपण इथून एक 10 इंचापर्यंत सरळ टीप मारून घ्यायची, पुन्हा तीच रिटर्न आणायची. हा डबल काष्टा होईल. जर तुम्हाला एवढा मोठा नसेल हवा, छोटा हवा असेल तर तुम्ही एवढा काष्टासुद्धा करू शकता. मग तुम्हाला इथून अशी टीप मारून एक 10 इंचापर्यंत रिटर्न घ्यायचं आहे. आणि हा जर राऊंड शेप आहे आपला, ह्या राऊंड शेपला आपण अशा चून मारणार आहोत. हा झाला आपला पायाचा काष्टा तयार. चला तर मग शिवून कशा पद्धतीनं दिसतं ते बघूयात आपण. हे जे अस्तर आहे ह्या अस्तरला खालच्या साईडने आणि वरच्या साईडने जॉईन करून हे अस्तर ह्या साईडला चून मारून आपण जॉईन करून घेतलेले आहे आणि हे तयार केलेले आहेत आपले दोन पाय अशा पद्धतीनं. आता आपण पदर करणार आहोत. हे झालेत आपले दोन पाय तयार. ओके, आता आपण पदराचा भाग करणार आहोत. पदराला कटिंग केल्यामुळे पहिल्यांदा आपल्याला हा जो कट केलेला भाग आहे हा पदराच्या साईडचा आणि हा वरचा, ह्याला फोल्ड करून टीप मारून घ्यायची आणि हा जो भाग आहे ह्याला आपल्याला चून मारून घ्यायचे.
हा पदराचा भाग आहे. आता आपल्याला ह्या साईडला प्लेट्स करून घ्यायच्या आहेत आणि हा जो वरचा भाग आहे त्याला आपल्याला असे फोल्ड करून टीप मारून घ्यायची, म्हणजे धागे निघणार नाही. चला तर मग आपण प्लेट्स करून घेऊयात. त्या आपण प्लेट्स करून घेऊया. अशा आपण प्लेट्स करून घेणार आहोत. आता हा झाला आपला पदर तयार. आता आपण काष्टा तयार करणार आहोत. आपल्याला जेवढा काष्टा पाहिजे तेवढा आपण मधून टीप मारून अशी टीप मारून जॉईन करून घेतली. साईडने हा जो भाग होता राऊंडवाला ह्याला पण आपण टीप मारली आणि हा भाग वरती अटॅच केला. त्याचप्रमाणे आता हे खालचा जो राऊंड शेप आहे ह्याला आपल्याला चून मारायच्या, तर आपण मारून घेऊया चून, म्हणजे आपला हा काष्टा तयार होईल. हा झाला आता आपला काष्टा तयार, प्लेट्स मारलेल्या. आता आपण हा काष्टा जॉईन करणार आहोत पायाला, पदर आणि काष्टा. आता आपण हे कसं शिवायचं आहे ते बघणार आहोत. हा आपला पदराचा भाग आहे. ह्या पदराच्या भागाला इथे प्लेट्स लावलेल्या आहेत आपण. आणि हा एक पाय आणि हा एक पाय. हा आहे पदराचा,
अगं बाई, तो मला लिफ्टमध्ये घुसून द्यायना.
हा आहे प्लेट्स.
लाईट बीट गेली वरती फुटाणा नाही तर.
आणि हा आहे काष्टा. हे आहे दोन पाय, हा आहे आपले प्लेट्स, हा आहे काष्टा आणि हा आहे पदर. तर आता आपण असं करणार आहोत, हा एक पाय आणि हा एक पाय. तर आता आपण पहिल्यांदा हा जो उजवा पाय, हा उजवा पाय ह्याला आपण हा पदर जॉईन करून घेणार आहोत. हा जो इथं राऊंडचा भाग आहे त्या राऊंडच्या भागाला इथे आपण थोडासा हे असं राऊंड खालच्या साईडला घेऊन मग हे असं आपण इथं जॉईन करणार आहोत. हा झाला आपला पदर जॉईन. यानंतर आपल्याला करायचं आहे हा जो काष्टा आहे हा काष्टा पण आपल्याला हा जो भाग आहे हा राऊंड आपण शिवला होता हा भाग पण आपल्याला ह्याच्यावर जॉईन करायचा आहे. ओके. आणि त्यानंतर हा जो दुसरा पाय जो आपला डाव्या साईडचा आहे हा पाय उलटा ह्याच्यावर जॉईन करायचा आहे. म्हणजे हे आपलं झालं. हा पहिल्यांदा उजव्या हाताचा पाय, उजवा पाय घ्यायचा आहे, त्याच्यावर आपण जिथं राऊंड शेप आहे तिथं आपण पदर जोडणार आहोत. त्यानंतर आपण हा काष्टा जोडणार आहोत, हा जो दोन पायाला काष्टा केला आहे तो. आणि त्यानंतर आपला हा जो उजवा पाय आहे, हा उजवा पायाचा राऊंड आहे पण तो उलटी बाजू, ही सरळ बाजू, ते ह्याच्यावर उलटी ठेवून आपण हे जॉईन करणार आहोत. मग हे आपलं असं तयार होईल. हा एक पाय झाला तयार. हा जो काष्टा आहे हा काष्टा असा होईल आणि हा इथून पदर. ओके, हा पदर होईल आणि हा आहे दुसरा पाय. ह्या अशा पद्धतीने आपलं बॅक साईड तयार होईल. नंतर आपण पुढची साईड कशी करायची ते बघू. पहिल्यांदा आपण हे बघूया. आता हे आपण सांगितल्याप्रमाणे हे आपण जॉईन केलं आहे. हा पहिला पाय, नंतर हा पदर केला आहे जॉईन, त्यानंतर हा काष्टा केला आहे आणि हा उजवा पाय केला आहे. आता आपण हे असं करून घेणार आहोत. आता आपल्याला हा जो काष्टा शिवला आहे ह्याचे जे दोन काष्टे आहेत, तर हे जो काष्टा आहे हा काष्टा आपल्याला इथून असं जॉईन करायचा आहे आणि ह्या साईडला पण तसंच जॉईन करायचं आहे दोन्ही पायाला.
आता हे झाले दोन पाय, हा पदराचा भाग आणि हा आता आपला काष्टा पण जॉईन झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला ह्या प्लेट्स ह्याच्यात जोडायच्या. तर आता ते प्लेट्स आपण कशा जोडणार आहोत की त्या प्लेट्स आपल्या डाव्या बाजूच्या पायावर यायला हव्यात. मग आता हा झाला आपला बॅक साईड, मग आता आपण फ्रंट साईड करूया. मग आता आपली डावी साईड ही म्हणजे ह्या प्लेट्स आपल्या इथं यायला पाहिजे, बरोबर. मग आता आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो भाग आहे हा ह्या पायाला जॉईन करायचा आहे. हा पाय आहे आपला उजवा पाय, मग ह्याला हे अशा पद्धतीनं जॉईन करून घ्यायचं आहे. आता हे आपण ह्या उजव्या पायाच्या साईडला पायाला जॉईन करून घेतलं. आता हा भाग जॉईन झाल्यानंतर आपल्याला हा भाग ह्याच्यावर जॉईन करायचा. तर मग आपण काय करायचं, हा भाग उलटा करून घ्यायचा, हा पदर आतमध्ये बाहेर काढून घ्यायचा वरच्या साईडने, आणि ह्या ज्या प्लेट्स आहे ह्या हा आत टाकायच्या, आणि हा जो ह्या पायाचा राऊंड शेप आहे त्याच राऊंड शेपला हा भाग असा जॉईन करायचा. हे दोन्ही भाग जॉईन झाल्यानंतर हे जे काष्टा आणि हे प्लेट्स आहेत हे आत घालून आपले हे ज्याप्रमाणे आपण ड्रेसचा पायजमा जॉईन करतो त्याप्रमाणे हे आपल्याला आत घालून हा भाग आपल्याला असा दोन्ही जॉईन करून घ्यायचे. हे बघा, आता हे दोन पाय आहेत, आता आपण हे काढून घेऊया. आपण दुसरा पण पाय काढून घेऊया. आता हे बघा, शिवल्यानंतर आपले पाय बाहेर काढले आपले, बरोबर. त्या ज्या प्लेट्स आहेत त्या आपल्या डाव्या पायावर येणार आहेत. आता हा आहे आपला डावा पाय, हे दोन पाय आहेत, हे प्लेट्स आहेत. आता आपण बॅक साईडला बघूया. बघितलं किती सुंदर दिसतंय. बॅक साईडला हे दोन काष्टे आणि हा पदर आहे. आता आपला राहिला भाग हा नेप्याचा. आता ही जी एक्स्ट्रा बॉर्डर राहिलेली आहे ते आपण इथं जॉईन करणार आहोत. मग आपली साडी तयार. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. मी असेच तुमच्या आवडीचे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला टाकत राहील. Thank you.
ही झाली आपली 3 ते 5 वर्षापर्यंतच्या मुलीसाठी shahi Mastani nauvari sari तयार. आता ह्यातला जो कपडा राहिलेला आहे त्याच्यात आपल्याला ब्लाऊज आणि घागरा करायचा आहे, तर ह्याचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करेल.